शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, ज्यांना ज्यांना चांगल्या कंपनी निवडायच्या आहेत त्यांनी आपला मेंबरशिप ग्रुप जॉईन करायचा आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, पण भरपूर लोकांना मेंबरशिप ग्रुप जॉईन करा मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यामध्ये प्रॉब्लेम आहेत. काही काही लोक चुकीचा ग्रुप जॉईन करत आहेत आणि आपल्याला मेसेज करत आहेत की सर मी पेमेंट केलंय ग्रुप जॉईन करण्यासाठी, मला ग्रुपची लिंक पाठवा. तर आपल्या चॅनलवर फक्त हाच नंबर आहे, हाच आपला व्हॉट्सअप नंबर आहे, ह्याच नंबरवर तुम्ही फक्त मेसेज करायचा आहे आणि ह्याच नंबरवर पेमेंट करायचं आहे, जेणेकरून चुकीचा नंबरवर पेमेंट करून चुकीचा ग्रुप तुम्ही जॉईन करू नका. भरपूर लोकांचे आपल्याला असे मेसेज येत आहेत की सर मी पेमेंट केलंय आणि मला ग्रुप जॉईन करा. आपला ग्रुप फ्री नाहीये, चार्जेस आहेत. कारण की पाठीमागे पाहू शकता शंभर टक्के रिझल्ट देत असतो आपण. इतर ठिकाणी जर तुम्हाला या टॉपच्या कंपनी हव्या असतील तर हजार रुपयापर्यंत तुमच्याकडून चार्जेस घेतला जातो. भरपूर ठिकाणी एक हजार रुपयापर्यंत तुमच्याकडून तर या कंपन्या निवडण्यासाठी चार्जेस घेतला जातो. पण आपण सर्वांसाठी एकदम मेम नॉर्मल चार्जेसमध्ये या टॉपच्या कंपन्या निवडून देण्याचा प्रयत्न करत असतो. लक्षात घ्या मित्रांनो, या टॉपच्या कंपन्या माहीत होणं ही खूप महत्वाची गरज आहे, कारण की आपल्या ग्रुपच्या माध्यमातून जेवढ्या कंपन्या सिलेक्शन होतं, महाराष्ट्रात कोणत्याही ग्रुपच्या माध्यमातून एवढ्या प्रमाणात कंपनीच्या सिलेक्शन होत नाही. आपला महाराष्ट्रातील एक नंबरचा ग्रुप आहे. दोन ग्रुप आहेत आपले, एक ग्रुप फुल झालेला आहे सध्या, दुसरा ग्रुप पण लवकरात फुल होणार आहे. दोन ग्रुपमध्ये जवळपास दोन हजारच्या आसपास मेंबर आहेत. काही मेंबर अजून ऍड झाले तर लवकरच आपला ग्रुप फुल होणार आहे. सर्वांना एक नम्र विनंती आहे, ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. आपण मेसेज केला आणि केला, त्यानंतर ग्रुप जॉईन नाही केला, भरपूर वेळ आपला नंबर आमच्या व्हॉट्सअपमध्ये पेंडिंगला राहिला तर तो नंबर तुमचा ऑटोमॅटिकली ब्लॉक होतो. तसेच सिस्टीम आपल्या व्हॉट्सअपला आहे. त्यानंतर तुम्ही भविष्यात कधीही आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकणार नाही. जरी तुम्हाला काही हेल्प हवी असली सोलर बद्दलची, तीही आमच्या कोणतं जे आहे ती मेसेजद्वारे घेऊ शकणार नाही. त्यासाठी महत्वाची सूचना आहे की ज्यांना ग्रुप जॉईन करायचा आहे, ज्यांना पेमेंट करायचं आहे, आपला ग्रुप फ्री नाही, ज्यांना पेमेंट करायचे आहे त्यांनी फक्त जॉईन करा. शंभर टक्के तुम्हाला हवी ती कंपनी निवडता येणार आहे. रिझल्ट देतो आपण, शंभर टक्के रिझल्ट देतो. पाठीमागे ज्या ज्या कंपनी ऍड झाल्या आहेत, हजारो लोकांनी आपल्या ग्रुपच्या माध्यमातून त्या कंपनी निवडल्या आहेत, कारण की आपण कंपनी येण्याआधीच अपडेट देत असतो. आता हा व्हिडिओ बनवण्याचं कारण फक्त एवढंच की कालपासून खूप लोकांचे मला मेसेज येत आहेत की सर मला ग्रुप जॉईन करायचं आहे, मी पेमेंट केलंय. तर असं काही नाही, आपला फक्त एकच नंबर आहे, हा तुम्हाला स्क्रीनवर दिसतो, त्यावर नंबर पहिल्यांदा मेसेज करायचा मला, मेसेज नंतर तुम्हाला त्याचा रिप्लाय भेटतो, त्या रिप्लायमध्ये तुम्हाला नंबर देतो पेमेंटसाठी, त्याच नंबरवर फक्त पेमेंट करायचं आहे, पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, नंतर आपल्या ग्रुपची लिंक तुम्हाला दिली जाणार आहे. अजून एक महत्वाचा विषय, भरपूर लोक फक्त लिंक पुन्हा कोणतं घेऊन ग्रुप जॉईन करण्याचा प्रयत्न करतात. फक्त लिंक भेटली तरी तुमचा ग्रुप जॉईन करणं होणार नाही, त्यासाठी आपलं अप्रुव्हल लागतं, लक्षात घ्या.